नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी करावी सोयाबीनची विक्री. हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे, हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी करावी सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपल्याला या ठिकाणी होऊ शकतो 100% फायदा. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओला जरूर शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी करावी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी करावी सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. ब्राझीलमध्ये ज्या अनुकूल घडामोडी घडल्या आहेत त्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत आहे. पण अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात एक प्रश्न पडला आहे की अखेर कधी करावी सोयाबीनची विक्री. आम्ही सोयाबीनची विक्री जानेवारी महिन्यात करावी का मग आम्ही सोयाबीनची विक्री फेब्रुवारी महिन्यात करावी का आम्ही या ठिकाणी मार्च नंतर सोयाबीनची विक्री करावी?
तर बघा मित्रांनो, आपल्याला सोयाबीनची विक्री जास्त लांबवायची नाही, कारण देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर लोकसभेच्या निवडणुकीमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही आणि मार्च महिन्यामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातून सोयाबीन विक्रीसाठी उपलब्ध होते. या जर घडामोडींचा विचार केला तर भविष्यात सोयाबीनचा भाव प्रचंड वाढेल याची अजिबात शक्यता नाही. म्हणून जानेवारी महिन्यात जर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव सुरुवातीला 4800 मिळाला तर तिथं 25% करा विक्री, जर 5000चा भाव मिळाला तर 50% विक्री करा आणि शिल्लक राहिलेलं सोयाबीन 5100 5200च्या भावावर फेब्रुवारी महिन्यात विका. पण फेब्रुवारी महिन्याच्या शेवटीपासून सोयाबीनचा बाजारभाव पुन्हा 5000च्या खाली येण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्री कधी करावी, कशी करावी तुम्हाला समजले की एकदा सोयाबीनची विक्री न करता टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा आणि यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.